लोकांच्या बाबतीत कसं आहे की आम्ही एक फक्त त्यांना सांगितलं की कोणाला लढवायचं आहे. तर सध्या ऐरोली विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्याकडे एक चार जणांचं नाव आलेली आहेत, ज्यामध्ये बेलापूर विधानसभेमध्ये तीन जणांची नावं आलेली आहेत. आणि प्रामुख्याने याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट सांगायची अशी आहे की दोन मराठा, एक मुस्लिम आणि एक आगरी समाजाचा उमेदवार, अशा पद्धतीने म्हणजे आपण जर बघितलं तर एक एका ठिकाणी दलित समाजाचा उमेदवार देखील त्या ठिकाणी इच्छुक आहे. म्हणजे अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांना घेऊन जाण्याची जी मनोजदादा जरांगे पाटलांची भूमिका आहे ती भूमिका खऱ्या अर्थाने या नवी मुंबईमधून पुढे येताना दिसते. आणि अनेक बांधव यासाठी या ठिकाणी या निवडणूक लढवण्यामध्ये मराठा समाजाच्या सोबत निवडणूक लढ उतरण्यामध्ये त्या ठिकाणी इच्छुक आहेत. परंतु या संदर्भातला जो काही निर्णय असेल तो मनोजदादा घेतील. आम्ही जो काय आढावा आहे हा नवी मुंबईचा आढावा आम्ही त्या ठिकाणी त्यांना देणार आहोत आणि त्या अनुषंगाने त्यांनी जी भूमिका घेतील त्या अनुषंगाने आम्ही पुन्हा एकदा नवी मुंबईमध्ये बैठक लावू आणि सगळ्यांची चर्चा करून पुढचा निर्णय जो काय असेल तो आम्ही त्या ठिकाणी जाहीर करणार आहोत.
जे धोरण आहे, कुठल्याही प्रकारचं रिझर्वेशन या देशामध्ये असता कामा नये अशी भूमिका त्यांची, आणि याच धोरणाप्रमाणे त्यांचेच राज्यातले इथले जे नेते आहेत त्यांच्या धोरणाप्रमाणे या ठिकाणी हे होत आहे. आपल्याला जे करायचं आहे ते लपून करायचं आणि दुसऱ्याला त्याचा दोष द्यायचा, अशा प्रकारची भूमिका स्पष्टपणे आहे ते आपण पाहतोय. आणि म्हणून आपल्या सर्वांसमोर जो मुख्य प्रश्न आहे की माननीय जरांगे दादांनी, मनोज दादांनी आपण राजकीय निर्णय घ्यावा का, आपली चळवळ राजकारणामध्ये आपण उघडावी का, हा निर्णय आपल्या समोर त्यांनी ठेवला आहे. वास्तविक पाहता आपण प्रत्येक वेळेला पाहतो कोणताही निर्णय किंवा कोणतंही धोरण ठरवताना मनोजदादांनी सर्वांना विचारल्या विचारात घेतल्याशिवाय कुठलंही धोरण त्यांनी जाहीर केलेलं नाही. आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहोत. त्यामुळे हे सुद्धा धोरण ठरवताना त्यांनी आपल्यावरती ही जबाबदारी दिलेली आहे. आपण जर आजची एकंदरीत देशातली किंवा महाराष्ट्रातली परिस्थिती पाहिल्यानंतर मराठा समाजाने गेल्या दोन तीन वर्षामध्ये जे आंदोलन उभं केलं त्यामध्ये इतकी ताकद आहे की एक मराठा समाजाचा ताकदीचा धाक, आपण त्याला आदरयुक्त धाक म्हणतो. आम्ही काही कोणाला गचांडी धरून मारलं नाही, परंतु हा आदरयुक्त धाक हा केंद्र सरकारला आहे, राज्य सरकारला आहे आणि जे आपल्या विरोधात तुम्ही आमच्या रिझर्वेशनला हात लावू नका, धक्का लावू नका जे सांगणारे आहेत त्यांनाही आहे. त्यांनी
आरक्षण आपण मागतोय, पण दादा आपण म्हटल्याप्रमाणे आरक्षण मिळणं आणि ते टिकवण्यासाठी आपली सत्ता असली पाहिजे. कारण दोन वेळा आपल्याला आरक्षण मिळालं, एका सरकारने आरक्षण दिलं आणि दुसऱ्या सरकारने आपल्या नकळत ते काढून घेतलं. आरक्षण देतोय हे दाखवायचं आणि अशी काही यंत्रणा राबवायची की त्या आरक्षणाला दुसऱ्या दिवशीच चॅलेंज झालं पाहिजे.
भूमिका मांडतोय आणि कितीतरी आपले मराठा कुठल्या तरी पक्षाच्या नेत्यांच्या तळवे चाटायचं कामं, सतरंज उचलायची कामं करत आहेत. पहिलं जातीला महत्व द्या असं मी म्हणेन. एखाद्या माणसाला आता असं आतापर्यंत वाटतंय की जातीपेक्षा पक्ष मोठा आहे आणि बापापेक्षा नेता मोठा आहे, ही समजणारी पिलावळ जोपर्यंत आपल्यामध्ये आहे तोपर्यंत कधीही मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही. मित्रांनो, ठीक आहे, आता ताईंनी सांगितलं की तुमच्या पक्षाच्या जेवढं तुम्ही बाहेर काढा, पण तसं होताना दिसत नाही. खेदाची बाब आहे ताई, तुम्ही जरूर पक्षामध्ये काम करा, परंतु ज्या ठिकाणी मराठा समाजाचं काम येईल, मराठा समाजाचा विषय येईल, तिथं तुमचे चपला बाहेर ठेवा आणि फक्त आणि फक्त समाजाच्या कामासाठीच या.
दंगली महाराष्ट्राचा मणिपूर झाला असता. हे राज ठाकरे सारखे वगैरे म्हणतात महाराष्ट्राचा मणिपूर होणार आहे का? महाराष्ट्राचा मणिपूर होणार नाही, कारण हे आम्ही जबाबदारीने बोलतो, कारण ते होऊ देणार नाही, आम्ही मराठा म्हणून सांगतो. हे ते. म्हणून मनोज जरांगे जरांगे पाटील जे कोणती तारखेला भूमिका घेतील त्याच्याशी आम्ही शंभर टक्के सहमत असू. त्यांनी म्हणले इलेक्शन लढवायचंय, आम्ही लढवू. त्यांनी म्हणले पाडायचंय, आम्ही ठरवून पाडू. आणि ज्यांना पाडायचं, कुठल्या एका पक्षाला जर वाटत असेल की यांनी निवडणूक लढलं तर युतीला फायदा होईल, ह्यांनी निवडणूक नाही लढले तर आघाडीला फायदा होईल, तर तेही गैरसमज दूर करावा. आम्ही ह्यावेळेस युतीचेही उमेदवार पाडू आणि आघाडीचेही उमेदवार पाडू, हे आम्ही ग्वाही देतो. पण जर इलेक्शन लढायचं ठरलं तर आमच्या पाठीशी किंवा जे कोणी असतील पुढे त्यांच्या पाठीशी मग मनोज दादा जरांगे पाटील जे उमेदवार देतील त्याच्या पाठीशी आपण शंभर टक्के उभं राहायचं. हे
एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोजदादा जरांगे पाटील आगामी विधानसभा निवडणुकीबाबत भूमिका स्पष्ट करणार आहेत.
ज्यामध्ये निवडणूक नेमकी लढायची आहे की आपल्याला कोणाला पाडायचं आहे, ज्यांनी मराठा समाजाची फसवणूक केली आहे त्यांना पाडायचं आहे, अशा पद्धतीचा जो निर्णय आहे त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील जाहीर करणार आहेत. त्या अनुषंगाने आज नवी मुंबई शहरातील जे काही मराठा बांधव आहेत, जे सक्रिय चळवळीमध्ये काम करतात, या सगळ्या बांधवांशी चर्चा करण्यासाठी आजची ही आढावा बैठक आणि संवाद बैठक या ठिकाणी आम्ही बोलवली होती. नेमकी नवी मुंबई शहरामध्ये जे काही दोन विधानसभा मतदारसंघ आहेत, एक ऐरोली असेल, एक बेलापूर असेल, या विधानसभा मतदारसंघामध्ये मराठा समाजाची भूमिका नेमकी काय असावी? जर जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी उमेदवार लढवण्याची निवडणूक घोषणा केली तर आपण ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये उमेदवार दिले पाहिजेत का? जर उमेदवार द्यायचे असतील तर कशा पद्धतीने त्याची रणनीती असावी? जर उमेदवार द्यायचे नसतील तर मग नेमकं आपण कोणाला पाठिंबा द्यावा, की समाजाच्या ज्या मागण्यांना ज्यांचा त्या ठिकाणी पाठिंबा आहे अशा उमेदवारांना आपण साथ द्यायची का? अशा संदर्भातली एक एकंदरीत आढावा बैठक आजची पार पडली. जे काही त्यानंतर आम्ही एक फॉर्म त्या ठिकाणी प्रश्नावली तयार केलेली आहे, जी संपूर्ण नवी मुंबई शहरामध्ये आम्ही पुढच्या एका आठवड्यामध्ये ते समाज बांधवांपर्यंत पोहोचणार आहोत, त्यांची मतं त्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आणि त्याचा एक जो आढावा आहे तो आढावा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांना सव्वीस ऑगस्ट रोजी आम्ही त्या ठिकाणी तो सव्वीस किंवा सत्तावीस ऑगस्ट रोजी आम्ही सादर करणार आहोत, जेणेकरून त्यांना एकोणतीस तारखेचा जो निर्णय आहे तो निर्णय घेण्यामध्ये नवी मुंबई बाबतचा जो निर्णय असेल तो घेण्यामध्ये त्यांना सोपं जाईल. या अशा पद्धतीचं आजच्या ह्या बैठकीचं खरं तर या ठिकाणी नियोजन होतं. अनेक संमिश्र पत्रिका या प्रतिक्रिया यामध्ये आलेल्या आहेत. अनेकांना वाटतं निवडणूक लढवली पाहिजे, काही बांधवांना वाटतं निवडणूक नाही लढली पाहिजे, परंतु या संदर्भात जो काही निर्णय असेल ते मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी ते घेणार आहेत. त्यामुळं आम्ही एक मतं जाणून घेण्यासाठीची आजची ही आढावा बैठक होती, एवढंच मी आपल्याला या माध्यमातून सांगेन.